संग्रामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी भाऊराव अवचार, उपसभापतीपदी संजय इंगळे. संग्रामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापतीपदासाठी निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. भाऊराव अवचार यांची सभापतीपदी तर संजय इंगळे यांची उपसभापतीपदी बिनविरोध निवड झाली. नवीन निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार जळगाव जामोद मतदारसंघचे डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी जिल्हा प्रमुख शेतकरी सहकार विकास संघटनेचे पदाधिकारी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. भाऊराव अवचार सभापती, शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करण्याचा आमचा संकल्प आहे. संजय इंगळे उपसभापती, बाजार समितीच्या विकासासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू असे सांगितले. संग्रामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नव्या नेतृत्वाकडून शेतकरी आणि व्यापाऱ्यांच्या विकासासाठी काय पावले उचलली जातात, याकडे सगळ्यांचे लक्ष लागली आहे.
कोरड बकाल, कृषी उत्पन्न बाजार समिती संग्रामपूर या बाजार समितीला मी उपसभापती म्हणून माझी नियुक्ती झाली. या नियुक्तीमध्ये या मतदारसंघाचे आमदार संजय भाऊ कुटे आणि तसेच शिंदे गटाचे शां शांताराम दाने आणि आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते या पॅनलसोबत असल्यामुळे आम्हाला आमदार साहेबांनी सभापतीपदी हा एक न्याय दिला. आम्ही त्याचे आभार आभार मानतो.